अशी होती की सतरा तारखेला अ, नवरत्न हॉटेलमध्ये अ, एक गोपनीय इन्फॉर्मेशन आम्हाला प्राप्त झाली होती पोलीस प्रशासनाला की तिथे काही बनावट स्टॅम्प ठेवलेले आहेत. त्यावरून पोलिसांनी रेड केली असता एकवीस बनावट स्टॅम्प मिळाले. त्यावरून अ, अपराध नंबर दोनशे चौवेचाळीस ऑब्लिक पंचवीस कलम तीनशे तीनशे एक्केचाळीस एक बी एन एसप्रमाणे गुन्हा नोंद होता. त्यामध्ये आम्ही एक मालकाला अटक पण केली. नंतर अ, मालकाने दिली एक इन्फॉर्मेशन होती की त्याचे चेकबुक अ, गहाळ झालेले आहे. त्यावरून आम्ही शोध घेतला असता ते चेक एका बँकेमध्ये, एटिका बँकमध्ये अ, वटवण्याचा प्रयत्न झालेला होता. त्यावरून आम्ही सी सी टी व्ही फुटेजची पाहणी केली असता आम्हाला दोन इसम आढळले आणि त्याच्यामधील जो एक इसम होता की त्याने सगळं हे कटकारस्थान केलं, त्याचं नाव होतं सत्तार कुतुबुद्दीन कुरेशी उर्फ त्याला पटेल म्हणतात. त्याला अटक केली आणि सोळापर्यंत पी सी आर आहे. जवळपास तीस ते पस्तीस सी सी टी व्ही कॅमेरे आम्ही चेक फुटेज चेक केले. त्यावरून हा गुन्हा डिटेक्ट करण्यात आलेला आहे. आरोपी सध्या आता पोलीस कोठडीमध्ये आहे. याच्यामध्ये माननीय पोलीस आयुक्त डॉक्टर श्री रवींद्र सिंगल साहेब, डी सी पी श्री मदने साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आलेली आहे. या पथकामध्ये आम्ही स्वतः आणि आमच्यासोबत असलेली team A P I Jadhav, P S I Santosh Shirdole, S C Pralesh आणि एस सी सुनील यांनी ही कामगिरी केलेली आहे.